एकुरगा वाडी पाटी जवळील समाधान हॉटेलजवळ कार पलटी, एक गंभीर तर तीन किरकोळ जखमी. उमरगा लातूर रोडवरील एकुरगा वाडी पाटीजवळील समाधान हॉटेलजवळ कार पलटी होऊन एक गंभीर तर तीन किरकोळ जखमी झाल्याची घटना दिनांक 24 रोजी सायंकाळी ठीक 5:45 वाजता घडली आहे. सविस्तर वृत्त. उमरगा येथून लातूरच्या दिशेने जाणारी कार क्रमांक MH 08 Z 1 1716 ही समाधान हॉटेलजवळ येताच कार चालकाचा ताबा सुटल्याने कार खड्यात जाऊन पडली. या अपघातात एक जण गंभीर तर तीन जण किरकोळ जखमी झाले असून अपघातात जखमी झालेल्याची नावे शिवहार मल्लाप्पा कापसे, वय 38 वर्ष, राहणार लातूर; सिद्धलिंग काशीनाथ कापसे, वय 50, गंभीर; विराहत शिवार कापसे, वय 5 वर्ष; गोकर्णा शिवार कापसे, वय 28 वर्ष, सर्व राहणार लातूर ही आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथील जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीजधामची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला उपजिल्हा रुग्णालय उमरगा येथे दाखल केले असल्याची माहिती रुग्णवाहिका चालक शेषेराव लवटे यांनी दिली आहे.